नमस्कार मंडळी, मी श्याम चितळे. मंडळी, आज आम्ही चाललोय आमच्या गाडीने राजस्थानला. राजस्थानला जाताना आम्ही प्रथम करणार आहोत बऱ्हाणपूर. बऱ्हाणपूरहून आम्ही जाणार आहोत आसिरगडला आणि आसिरगड येथून आम्ही जाणार आहोत चित्तोडला. चित्तोडवरून आम्ही जयपूरला जाणार आहोत. तर असा पूर्ण राजस्थान आम्ही तुम्हाला आता आमच्या गाडीने फिरवणार आहोत. मंडळी, त्यासाठी आपण आमच्या सोबत राहा आणि त्यासाठी पेजला जरूर फॉलो करा मंडळी. धन्यवाद. माझ्यासोबत आहे आमचे परममित्र श्री सतीशजी पवार आणि आमच्या धर्मपत्नी सौ विजया चितळे. तर मंडळी, असेच आमच्या कायम सोबत राहा मंडळी. चला तर मग, गाडीत फुल पेट्रोल भरून घेतलं, आता पुढची चिंता नाही. आज मी आलोय राजस्थानातील चित्तोड येथे. आपण जाणून घेणार आहोत राजस्थानच्या शौर्य आणि पराक्रमाचा प्रतीक असलेला चित्तोडगड याविषयी मी तुम्हाला माहिती देणार आहे. हा किल्ला केवळ ऐतिहासिकच नाही तर त्याच्या भव्यतेमुळे संपूर्ण देशात प्रसिद्ध आहे. चला पाहूयात मंडळी चित्तोडगड किल्ला. राजस्थानच्या शौर्यभूमीत असलेला चित्तोडगड किल्ला भारतातील सर्वात मोठ्या किल्ल्यापैकी एक आहे. युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समाविष्ट हा किल्ला सातशे एकर क्षेत्रफळामध्ये पसरलेला आहे. याचा इतिहास अनेक राजवंश आणि शौर्यगाथांनी भरलेला आहे मंडळी. तर मंडळी, आज आपण चित्तोडगड किल्ला पूर्णपणे पाहणार आहोत. तर माझ्या मागे तुम्ही पाहताय एक चित्तोड शहर. या चित्तोड शहरातून मंडळी आता मी आलोय आणि आता आम्ही चाललोय चित्तोडगड किल्ल्यावर. तर हे मंडळी चित्तोडगड किल्ल्याचं गेट आहे. हे चौथं चौथं गेट आहे मंडळी. या गेटनी वर जाऊन आपल्याला बरीचशी ठिकाणं पाहावायची आहेत. चला तर मंडळी मग चित्तोडगड किल्ल्याकडे.
मंडळी, चित्तोडगड किल्ल्याच्या वर आल्यानंतर तुम्हाला चाळीस रुपये प्रति व्यक्ती तिकीट घ्यावं लागते आणि इथून तुम्हाला गाईडसुद्धा मिळतो. गाईडची रेट आपण बार्गेनिंग करून ठरवून घ्या आणि नंतरच हा किल्ला पहा. चला तर मंडळी, आपण हा किल्ला बघू. चित्तोड किल्ल्याचं हे विहंगम दृश्य या पॉईंटहून अगदी अतिशय सुंदर दिसते.
हाँ, मग ते कसं तुझ्या थालीमध्ये.
या चित्तोड किल्ल्यामध्ये हे एक महत्त्वाचं मंदिर आहे संत मीराबाईचं. संत मीराबाई यांना जहराचा ज्या ठिकाणी प्याला देण्यात आला होता तेच हे मंदिर आहे. मंडळी, मीराबाईची भक्ती कोणाला माहीत नाही, तर हे मंदिर अतिशय सुंदर असं म-, मंदिर आहे आणि त्यातील मूर्ती मीराबाई घेऊन गेल्या होत्या. त्यामुळे या मंदिरामध्ये आतापर्यंत मूर्ती नव्हती, परंतु कालांतराने काही मंडळींनी या ठिकाणी मूर्ती स्थापन केलेली आहे. चला मंडळी, आपण हे मंदिर आतून पाहूया.
चित्रकारी आपको माउंट टापू के देलवाड़े के मंदिर में देखने को मिलती है, बीच सेंटर में.
मीराबाईच्या मंदिराशेजारी हे अतिशय सुंदर असं दुसरं मंदिर आहे. याची शिल्पकला तर अप्रतिम आहे.
या चित्तौडगड किल्ल्यावर आल्यानंतर हा माझ्या मागे तुम्ही पाहताय विजयस्तंभ. महाराणा कुंभाने हा विजयस्तंभ त्याच्या विजयानिमित्त बनवला होता. गेल्या सहाशे वर्षापासून हा विजयस्तंभ जसाची तसा आहे मंडळी. पहा तुम्ही, अत्यंत सुंदर अशी चित्रकारी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. सध्या हा विजयस्तंभ आम जनतेला पाहण्यासाठी बंद करण्यात आलेला आहे. राणी पद्मावतीने ज्या ठिकाणी जोहर केला होता ते हे मंडळी ठिकाण आहे. अतिशय पवित्र असं हे ठिकाण. या ठिकाणी राणी पद्मावतीने तिच्या राण्यांसोबत जळत्या आगीमध्ये उडी मारली होती मंडळी. आणि दरवर्षी या ठिकाणी त्या घटनेची आठवण म्हणून एक जोहर कुंड बनवण्यात आला आणि इथे दरवर्षी हा अग्नी प्रज्वलित केला जातो. मंडळी, आपण हे ठिकाण पाहू शकता. या ठिकाणी आल्यानंतर अंगात शहारे आल्याशिवाय राहत नाही. तर असं हे जोहरचं ठिकाण मंडळी, असं हे पावन ठिकाण आहे. असं म्हणतात रोज रात्री या ठिकाणी किंकाळ्यांचा आवाज येतो. चित्तोडगडच्या किल्ल्याच्या जोहर स्थळी एक ब्रह्मा विष्णू महेशचं मंदिर आहे आणि त्या ब्रह्मा विष्णू महेशच्या मंदिराच्या आजूबाजूला कलाकृती एवढी सुंदर आहे मंडळी की त्या काळात या मंदिराला नजर लागू नये म्हणून यांनी एक काळा दगडसुद्धा त्या गेटच्या बाजूला, अ, लावलेला आहे. तो मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मंडळी, अतिशय सुंदर कलाकृती असं, असं हे मंदिर आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आप-, आता आपण या किल्ल्याच्या प्रमुख स्थळी म्हणजे गौमुख कुंडाकडे जात आहोत. हे गौमुख कुंड चा दरवाजा आहे हा.
एक महीने में दान पे
या चित्तोड किल्ल्यामध्ये जेव्हा राणी पद्मावती आंघोळीसाठी यायची त्यावेळी इथे एक सुरुंग बनलेली आहे, एक भुयार बनलेला आहे. त्या भुयारातून राणी पद्मावती इकडे यायची. या ठिकाणी राणी पद्मावतीची मूर्ती प्रतिकृती लावलेली आहे आणि याच ठिकाणाहून राणी पद्मावती आंघोळीसाठी यायची. अजूनही गुफेचं द्वार या ठिकाणी आहे, पण परंतु सध्या हे गुफेचं द्वार बंद केलेलं आहे. मंडळी, प्रतिम सौंदर्य असलेली राणी पद्मावती याची एक प्रतिकृती या ठिकाणी लावलेली आहे आणि या ठिकाणावरून राणी पद्मावती आंघोळीसाठी यायची. चित्तोडगड किल्ल्यामध्ये राणी पद्मावती ज्या ठिकाणाहून आंघोळीसाठी यायची ते ठिकाण मी तुम्हाला आता दाखवलंय आणि त्या ठिकाणावरून येऊन भुयारातून येऊन मंडळी गुप्तद्वाराद्वारे येऊन या खाली गोमुख कुंडावर यायची आणि या ठिकाणी आंघोळ करून परत ती किल्ल्यामध्ये जायची. मंडळी, हेच ते गोमुख कुंड असून सतत गेल्या पंधराशे वर्षापासून ही धार चालू आहे. दोन धारी दोन गोमुख आहे तिथे, दोन गोमुख मधून सतत धार चालू असते.
हा या किल्ल्यावरील अतिशय महत्त्वाचा ठिकाण आहे. याला म्हणतात जलमहल. या जलमहलमध्ये राणी पद्मावती उन्हाळ्यामध्ये राहाय.
साल से
राणी पद्मिनीच्या महालामध्ये ज्या ठिकाणी पालख्या ठेवल्या जात तीच ही जागा आहे मंडळी. आता आपण राणीचा पद्मिनीचा महाल पाहतोय.
ये देखिए अंदर दिख रही है आपको सारे वो पत्ती जो होती है ना, इसी तरीके से रखी हुई है।
हे हेच ते ठिकाण आहे ज्या ठिकाणाहून या ठिकाणी अल्लाउद्दीन खिलजीला मधोमध उभे करण्यात आले आणि त्या ठिकाणी राणी पद्मावतीची दासी, प्रत्यक्ष राणी पद्मावती नाही, पद्मावतीची दासीला उभे करण्यात आले आणि खाली आरसा ठेवण्यात आला. मंडळी, या ठिकाणी अल्लाउद्दीन खिलजी याच्या मधोमध उभा होता आणि त्याला या चहूबाजूला जे आरसे लावलेले होते, करणी सेनेने हे आरसे तोडले, तर या आरशातून राणी पद्मावतीच्या दासीचे रूप दाखवण्यात आले. अल्लाउद्दीन खिलजी त्यावेळी म्हणाला की जर आरशामध्ये हे प्रतिबिंब एवढं सुंदर आहे तर प्रत्यक्ष प्रत्यक्षात राणी पद्मावती किती सुंदर असेल. त्यामुळे त्याने राणीच्या पतींना कैद केले, धोक्याने कैद केले आणि खाली घेऊन गेला. तर मंडळी, अशा हा महालाचा इतिहास आहे. आणि तुम्हाला तर माहीतच आहे की राणी पद्मावती नंतर नंतर जोहर कुंडामध्ये उडी देऊन स्वतःची आत्माहुती दिली होती. या दासीच्या महालमध्ये हा छोटासा एक हौद दिसतो, पण मला तरी वाटतंय फुलांच्या कुंड्या वगैरे ठेवण्यासाठी ही जागा असावी, कारण पाणी दिल्यानंतर पाणी जाण्यासाठी ही जागा पहा, म्हणजेच या कुंड्या होत्या. असा हा दासी महाल आपण पाहिला. किल्ल्याच्या दरवाजावर टोकदार खिळे लावण्यात आलेली आहे, जेणेकरून हत्तीने सुद्धा हा दरवाजा जेव्हा फोडण्याचा प्रयत्न करण्यात गेला त्यावेळी त्या हत्तीच्या डोक्यामध्ये हे खिळे जातील आणि हत्ती तिथेच गतप्राण होईल. अतिशय सुंदर असं हे गेट अजूनही मंडळी शाबूत आहे. मंडळी, माझ्या मागे तुम्ही पाहताय चित्तोडगड किल्ल्याचं जुन्या काळातील मुख्य दरवाजा, याला सूरज दरवाजा असं म्हणतात. आणि या किल्ल्याच्या अगदी समोर अलाउद्दीन खिलजीने सहा महिने तळ ठोकला होता. आहे ही युद्धभूमी आहे. याच ठिकाणी बरीचशी युद्धे लढल्या गेली. अशीच सात गेटे या ठिकाणी आहेत. या किल्ल्यावर बाराशे वर्षापूर्वीचे जुने एक कीर्तिस्तंभ सुद्धा आहे. हा कीर्तिस्तंभ पहा, अतिशय सुंदर असा कीर्तिस्तंभ आहे. चित्तोडगड किल्ल्यावरील हे एक जैन धर्मियांचं मंदिर असून त्याच्याच बाजूला अगदी कीर्तिस्तंभ आहे. हा कीर्तिस्तंभ बाराशे वर्षपूर्व जुना आहे मंडळी. किल्ल्यावरील हे एक महत्त्वाचे ठिकाण आहे, राणा रतनसिंग यांचा महल, परंतु सध्या काही कामानिमित्त हा बंद आहे.
केसरिया बालम आवो पधारो।
या ठिकाणावरून, या महालाच्या एक या ठिकाणावरून पूर्ण चित्तोड शहरावर लक्ष ठेवलं जायचं. आपण ही खिडकी, फार महत्त्वाची खिडकी ही पाहूया.
आवनी पधारो मारे देश जी।
प्रकारे मंडळी आपण हा किल्ला पाहिला. तर हा किल्ला तुम्हाला कसा वाटला मंडळी, मला कमेंट करून जरूर सांगा आणि माझ्या या चॅनलला फॉलो करा मंडळी. धन्यवाद.